संभाजी ब्रिगेडच्या शहराध्यक्षपदी शिरीष जगदाळे व वकील आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी गणेश कदम यांची निवड करण्यात आली. संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्या सूचनेनुसार सोलापुरातील संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक हॉटेल ऐश्वर्या येथे पार पडली. या बैठकीत संभाजी ब्रिगेडच्या शहराध्यक्षपदी शिवश्री शिरीष जगदाळे यांची निवड करण्यात आली. तसेच वकील आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी गणेश कदम यांच्या निवडीचे पत्र संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम व जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सीताराम बाबर, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अरविंद शेळके, नितेश बोराडे, पवनकुमार पाटील, संजय पारवे, संजोग सुरतगावकर, नागेश घोरपडे, मनीष बोराडे, विवेक स्वामी, लखन गायकवाड, यशवंत लोंढे, बसवराज आळंदी, सागर शिंदे, माऊली सुरवसे, तुकाराम पाटील, अजय मस्के, विजय जतकर, शुभम मल्लू भंडारी, नितीन देवकते, चंद्रशेखर कंटीकर, शेखर चौगुले, रमेश चव्हाण, विजय बिल्ली, गुरु नागेश बिराजदार, रुपेश कुमार किरसावळगी, नागेश भुजबळ, तुकाराम पाटील आदी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.